अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण बघणार आहोत दीपपूजन. आज मी इथे दिव्याचं पूजन करत आहे. तर एक पाट घेतला आहे, त्याच्यावरती लाल कापड अंथरलं आहे आणि त्या कापडावरती थोडे थोडे तांदूळ ठेवलेत आणि त्या तांदळावरती समई, निरंजन असं सर्व ठेवून घेतलं आहे. त्या सम <clears throat> समईमध्ये मी वाती टाकल्या आहेत आणि निरंजनमध्ये फुलवाती टाकायच्या आहेत. इकडे मी आज मिठाचा दिवाही लावून घेतला आहे. आज शुक्रवार असल्यामुळे मिठाचा दिवाही लावला आहे मी. तर इथे मी आता सर्व वाती घालून घेतल्या आहेत. आता मी त्या वाती पेटवून घेते. आता आपण वाती पेटवून घेतल्या आहेत. यानंतर आपण त्यांना हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि फुले वाहून घ्यायचे आहेत. मी आधी सर्व समई, निरंजन चांगले घासून वगैरे घेतलेत. आपण या दिवशी सर्व दिवे घासूनच घ्यायचे, कारण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खूप पारायण असतात, पोथ्या वाचतो, तर त्यामुळे आपल्याला हे दिवे समई लागतातच. तर त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी सर्व घासून घेतलेलं त्या त्या दृष्टीने पण बरंच राहतं आणि आपलं ते चांगल्यासाठीच असतं ते. यानंतर आपण फुलं अर्पण करूयात. मला शनिवार रविवारी पूजा करायला जमणार नाही, त्याच्यामुळे मी आजच करून घेतली. जे लोक शनि रविवारी पूजा करणार आहेत त्यांनी कणकेचे दिवे वगैरे करून त्यां त्याच्याने आरती पण ओवाळावी, कणकेच्या दिव्यांची पण पूजा करावी.
अशा प्रकारे फुलं अर्पण करून आर घंटे आरती करावी. धूपदीप दीपाने ओवाळून घ्यावं. त्यानंतर हा मंत्र म्हणावा.
सिद्धिबुद्धिप्रदे.
दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. त्याचा अर्थ असा, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर.
पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्महालक्ष्मि नमोऽस्तु ते. महालक्ष्मी.
तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली तर जरूर सांगा, कमेंट करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.